समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. ग्रेट भेट उद्योजकांची या चळवळीचे संस्थापक Ashish phatak सर आपल्यासोबत आहेत आणि आज मी पुण्यामध्ये त्यांना भेटण्यासाठी लातूरहून आलेलो आहे. ग्रेट भेट उद्योजकांची ही चळवळ आपल्याला का सुरू करावी वाटली?
ओके. नमस्कार. खूप बरं वाटलं. ग्रेट भेट शब्दाचाच आपण थोडी व्याख्या करूया. खूप वेळेला काय होतं माहिती आहे का, व्यावसायिक पहिला घाबरतो म्हणजे स्वतःचा व्यवसाय कसा सांगावा आणि तो व्यवसाय कसा लोकांपर्यंत प्रेझेंट करावा, किंवा व्यवसाय करताना मला जर ज्या अडचणी आहेत त्या अडचणी मी कोणाला शेअर करायला पाहिजे, याच्याचसाठी आपण ग्रेट भेट उद्योजकाची हे ऑफलाईन बिझनेस नेटवर्क फोरम सुरू केलेलं आहे. खूप बिझनेस नेटवर्क फोरम आहेत, त्याच्यात आणि याच्यात वेगळ्यापेक्षा मी म्हणेन इथे उद्योजकाला त्याला स्वतःला त्याची डेव्हलपमेंट करायला या प्लॅटफॉर्मचा पुरेपूर वापर होतो. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा असतो की त्या व्यावसायिकाला या नेटवर्कमध्ये येण्यासाठी खूप कमी कॉस्टमध्ये त्या मीटिंगमध्ये यायला इथे आपण ऑपॉर्च्युनिटी दिली आहे. अक्षरशः 75 रुपयापासून आपण या मीटिंग वेगवेगळ्या ठिकाणी आपण करत असतो. सांगायला आनंद होईल, गेली 10 ते 15 वर्ष थ्रूआउट आपला हा प्रवास चालू आहे. एकूण बघायला गेलात तर लाखो लोक आपल्याला या ग्रेट भेट उद्योजकामध्ये सामील झालेले आहेत आणि रोज दिवसाला नवीन नवीन आपण सामील करून घेतोय. इथे कुठलीही जात नाही आहे, कुठलीही भाषा नाही आहे. इथे आहे तो फक्त एक आणि एकच, तो म्हणजे तुम्ही तुमचा व्यवसाय करताय आणि तो व्यवसाय प्रमोट करायची किंवा व्यवसायात तुम्हाला काहीतरी धडपड करून काहीतरी मोठं ध्येय साध्य करायचं आहे, असा कुठलाही व्यावसायिक ग्रेट भेट उद्योजकाला येऊ शकतो. याला कुठलीही सीमा नाही आहे. म्हणजे आता एक्झाम्पल घेऊया आपल्याला की मी स्वतः तर राहतोय कल्याणला, पण माझ्या पुण्यात जास्ती नेटवर्क सुरू झालं आहे. अक्षरशः हे कोणामुळे झालं आहे तर येऊन पुणेकरांबरोबर पुण्यांबरोबर तसं पाहिजे तसा संवाद करून. आज माझं खरं बघायला गेलं तर एकही नातलग पुण्यात नाही, पण आज बघायला गेलं तर मी 365 दिवस रोज नवीन व्यावसायिकाकडे जाऊ शकतो, एवढे मी व्यावसायिक मित्र या माध्यमातून जोडले गेले. आज मी लोकांना आव्हान करतोय, तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचा बिझनेस एक्सपांड करायचा आहे फक्त ग्रेट भेटकडे या, सांगा. सगळ्यात सांगायचं महत्त्वाचं, एक एकटा Ashish phatak म्हणजे ग्रेट भेट नाही, प्रत्येक आलेली व्यक्ती हीच ग्रेट आहे आणि ह्याची प्रत्येकासाठी काही ना काहीतरी मोबदला हा पैशाच्या रूपात न होता कोणाला व्यवसाय वाढवण्यासाठी काही मदत करू शकतो, काही आयडिया देऊ शकतो. त्यामुळे इथे एकटा एक व्यक्ती नाही आहे. डिसिजन मेकिंग मी म्हणेन रॉकेट सिंग पिक्चरमध्ये जसे होते, प्रत्येकजण त्या कंपनीतले डायरेक्टर होते, तसंच हा इथे आहे.
मी कायम सांगतो लोकांना की मी आजही विद्यार्थी आहे, तुम्ही पण विद्यार्थी म्हणून या. मी सांगेन विद्यार्थी म्हणून आलात पण तुमची स्वतःची प्रगती स्वतःमध्येच डेव्हलपमेंट करत करू शकता. ग्रेट भेट उद्योजकाचा अजून एक सगळ्यात मोठा तुम्हाला प्लॅटफॉर्म असा होणार आहे, आपण वेळेचं आणि ठिकाणाचं असं गणित फिक्स केलेलं नाही आहे. फ्लेक्झी असतो, पण ते कशासाठी, तुम्हासारख्यांसाठी इथे येऊन तुम्हाला तुमची डेव्हलपमेंट करायला इझिली माध्यम मिळावं म्हणून. आता खूप जण म्हणतात की अरे याच्यातून काय साध्य झालं आहे? साध्य एकच झालं आहे की त्यांना येऊन त्यांना त्यांच्या व्यवसायातलं दिलखुलास सांगायला मिळतंय. मला काय अडचणी आहेत त्या सांगायला कुठला तरी एक बिझनेस नेटवर्क प्लॅटफॉर्म आहे. आपण सांस्कृतिक किंवा सोशल वर्क न करता माझं म्हणणं आहे कष्ट करायला आलो आहे, प्रत्येकाला अर्थ हवा आहे आणि या पृथ्वीतलावर म्हणजे अर्थावरती आपली चांगली ओळख व्हावी याच्यासाठी ग्रेट भेट उद्योजकाची हा पूर्णपैकी पैसा पैसा आणि पैसा मिळवण्यासाठीच असलेलं माध्यम आहे. आता तो पैसा मिळवण्यासाठी जर खर्च कमी करून जर पैसा मिळत असेल तर हीच खास ओळख आहे ग्रेट भेट उद्योजकाची. खूप वेळेला एक प्रश्न असतो, का सगळ्यांना भेटावं, का सतत सतत भेटावं, उद्या गेल्यावर पण तीच व्यक्ती भेटणार आहे, परवा भेटल्यावर तीच भेटणार आहे. मी एकच म्हणेन, तुम्हाला तुमचं बँक बॅलन्स जर वाढवायचा असेल ना तर माणसांची शेती करा. मी रोज त्या माणसाला भेटल्यावर सुद्धा माझ्यातले जे गुण आहेत किंवा माझ्यातले प्लस पॉईंट आहेत हे मी एकाच वेळेला एका मिनिटामध्ये नाही सांगू शकत. तर सतत सतत भेटण्याने, पण दरवेळेला भेटताना त्याला आपला कंटाळा नको यायला, नाही तर अरे बापरे हा आलाय का, हा उठल्यावर हे आहे. म्हणून ग्रेट भेट उद्योजकाची मीटिंगचा फॉर्मॅट आहे ना हा फिक्स नाही आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला नवीन काहीतरी मिळणार आहे. त्याच्यासाठी म्हणतात ना, काही जण येऊन म्हणतात अरे आम्ही MBAच्या साठी आल्यासारखं वाटतंय. तर आपला उद्देशच आहे तुमच्या उद्योगाला एक योग्य संस्कार व्हावा आणि अदर कम्युनिटी जे आज आपण म्हणतो की अरे मराठीपेक्षा बाकीचे कम्युनिटी आज चांगलं कमवत आहेत कारण त्यांच्या रक्तात व्यवसाय आहे. अरे आपल्यापेक्षा रक्तात व्यवसायापेक्षा आपल्या वृत्तीमध्ये जर तो व्यवसाय आणा ना आणि लोकांना चार चौघात कौतुक करायला शिका. चार चौघात कोणाच्याबद्दल वेगळं न बोलता त्याचं कौतुक करा, तो हमखास तुमचं कौतुक तो चार चौघात करायला जाईल. म्हणूनच जेव्हा जसं जमेल, आम्ही कधी कोणाला ग्रुपमधनं काढा किंवा तुम्ही मीटिंगला याच, आमचं म्हणणं आहे ज्याला व्यवसाय करायचा आहे ना त्याच्या मागे लागायची गरज नाही आहे. त्यांनी या स्वतःला हा एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे, त्या प्लॅटफॉर्ममध्ये स्वतःच स्वतःची डेव्हलपमेंट करायला स्वतः तशी मानसिकता करून या. आम्ही त्यांना पेक्षा आपण होऊन, आम्ही काय म्हणतो, मी नको, ME नको, तर M उलटा करा, वी होऊया आणि एकमेकांना एकमेकांना जोडून एकमेकांचा व्यवसाय जेवढा वाढवता येईल तेवढा वाढवण्याचा प्रयत्न करूया. तर आज एक अपॉर्च्युनिटी म्हणतात ना, ग्रेट भेटला कुठली मिळाली माहिती का, ही एक भेट मिळाली आहे की आज मी तुमच्याकडे पोहोचलो कोणामुळे, मी बोलत नाही आहे, तुम्ही फक्त बोट दाखवतोय.
याच्या माध्यमातून ही चांगली भेट जर ग्रेट भेटमध्ये मिळाली ग्रेट भेटला, तर ही ऑपॉर्च्युनिटी मे बी तुम्हाला पण येऊ शकते. पण त्यासाठी काय करायला लागेल, ओळख करून घ्यायला लागेल आणि एकमेकांना भेटणं गरजेचं आहे. Thank you.
Sir, या चळवळीचं नवीन पिढीसाठी काय संदेश आणि पुढं काय फायदा होईल त्यांना?
हो, आता काय होतं माहिती आहे का, चार प्रश्न असतात नवीन पिढीला की आत्ताचं माध्यम जे आहे, म्हणजे खूप लोक आता नवीन पिढी ऑनलाईनवर आली आहे, पण मी म्हणतो ऑनलाईन करता करता काही ऑफलाईन पण तुम्हाला व्यवसाय करणं गरजेचं आहे किंवा ऑनलाईन करता करताना ऑफलाईन लोकांशी जास्ती कनेक्ट होऊन तुमचा बिझनेस वाढवू शकता. म्हणजे काय म्हणतोय की तुम्हाला आता कुठली इंडस्ट्री आहे की जिथे पाऊल टाकल्यावर चांगला फायदा होईल, जे नवीन पिढीला पटकन कळत नाही किंवा असं कुठलंच माध्यम नाही आहे, तर ग्रेट भेटमध्ये ते मिळू शकतं. धरून जाऊया तुम्ही व्यवसाय करताय आणि वडिलांनी सुरू केला आहे, आजोबांनी सुरू केला आहे, पण त्यावेळेचाच प्लॅटफॉर्म आहे, त्याच पद्धत आहे, तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजी हवी आहे, तर आपल्याकडे तसे चांगले तंत्र असलेली, तसे चांगले मार्गदर्शक आहेत की जे तुम्हाला चांगल्यापैकी तुमचा बिझनेस डेव्हलप करू शकतील. तिसरा, काही जणांचं टाईम लिमिटेशन्स असतात, म्हणजे आम्हाला जॉब पण सोडू शकत नाही आहे आणि व्यवसाय करायचा आहे. मग अशा वेळेला नेमकं होतं काय माहिती आहे का, ते नाही त्या इंडस्ट्रीजकडे जातात. मी म्हणेन ट्रेडर व्हा, मॅन्युफॅक्चर होण्यापेक्षा आधी काय करा, त्याच्यातलं त्या बिझनेसमधले खाचे खोळे बघा, ते ट्रेडर कोणाबरोबर तुम्हाला असोसिएट होता येईल, त्याच्यासाठी ग्रेट भेटमध्ये येत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचा चौथा, नवीन उद्योजक हा पेशन्स ठेवत नाही. त्याच्या मनात काय असतं, आज पैसा टाकला उद्याच्या उद्या मला एवढे रिटर्न मिळायला पाहिजे. तर आज तुम्ही आलात तर कित्येक वर्ष केलेले जे अनुभव करतायत त्यांचा अनुभव तुम्हाला चांगल्यापैकी मिळेल आणि किती काळ ताणून की किती काळ थांबून तुमचा व्यवसाय चांगला स्टेबल होऊ शकतोय, याच्यासाठी ग्रेट भेट तुम्हाला कायम डेव्हलप करायला मदत करू शकते.
या चळवळीशी किती लोक जुडलेली आहेत आता उद्योजक?
उद्योजक बघायला गेलं तर आत्ता आपण काय केलं, एक 6 ते 7 महिन्यात ही मोठी चळवळ चालू केली. खूप अगोदर आपण केली होती सुरुवात, एक ब्रेक लागला. आता हा ब्रेक न लागता आता असा लागला आहे, आज आम्ही एक मिशन घेऊन उतरलो आहे की 100 उद्योजकांना त्यांना यशाची गुरुकिल्ली द्यायची. कारण एकदम मोठा आकडा धरायचा नाही आहे. 100 उद्योजकांना त्यांचा त्यांचा बिझनेस जे आज ते घाबरून बंद करायच्या विचारात आहेत, अशा उद्योजकांना पुढे करण्यासाठी किती जण मागे आहोत माहिती आहे का, तर आहोत आता 50,000चा ताफा त्यांना मदतीला उभा आहे.
वा, ग्रेट.
आणि शेवटाकडे येऊया आपण या मुलाखतीच्या. आपल्याला आता जर हे ग्रेट भेट आपण फक्त आता पुणे आणि मुंबईपुरती सीमित आहे, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचवायचे आहे, तर त्यासाठी आपले काय नियोजन आहे?
हो. आपलं एक मस्त साधं, म्हणजे मी मस्त शब्द का म्हटलंय माहिती आहे का, इथे रूल रेग्युलेशन न करता इच्छा अशी आहे की ज्याला ज्या भागात ग्रेट भेट उद्योजकाची सुरू करायची आहे, फक्त एकदा फोन करा. कशा पद्धतीने करायचं आहे, साधे नियम आहेत, काही नियम मोठे नाही आहेत. आपला उद्देश आहे की त्यांनी पण इनिशिएटिव्ह आणि चांगल्यापैकी ग्रेट भेटला म्हणजे म्हणतात ना पाऊल टाकावं, त्यांनी त्याच्यात सामील व्हावं. त्यांनी काय होईल माहिती आहे का, कानाकोपऱ्यापर्यंत आपल्याला प्रत्येक उद्योजकाला त्याची ओळख करून द्यायला एक मोठं माध्यम आणि मोठी साखळी आपण करू शकतो. आम्ही सगळ्याला तयार आहोत. आम्ही कुठलीही सीमा ठेवलेली नाही. म्हणजे एक मिशनच आहे, 365 दिवस रोज एक ग्रेट भेट कुठे ना कुठेतरी होत जाईल आणि तेवढ्यासाठी तेवढे हात हवेत. तुम्ही तयार असाल तर आम्ही तुमच्याबरोबर असोसिएट व्हायला तयार आहोत. आमचं गणित उलट आहे, तुम्ही नका हो, आम्ही तुमच्याबरोबर सामील होऊ. तुमच्या रुटीनमध्ये तुमच्या याला कुठेही बदल न करता ग्रेट भेट तुम्ही तुमच्या भागात सुरू करा. फक्त कशी करायची, थोडेसे नॉर्म्स आहेत, तेवढे पाळले तर ॲटोमॅटिकली तो व्यवसाय आणि तो जे भेटण्याचा जो कालावधी आहे तिथे काहीतरी माणूस चांगलं घडून जाईल, हा उद्देश आहे.
ग्रेट भेट उद्योजकांची या मुद्द्याला धरून आपण आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल समृद्ध व्यापार परिवारातर्फे आपले हार्दिक आभार. धन्यवाद.